चांग भलं.
मरगुबाई मंदिराजवळ हा.
काय पब्लिक मनामध्ये आलं की लगेच निघायचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं मी आबा वाघमोडे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज जाणार आहोत kolhapurमधील प्रसिद्ध aadmapur येथे. aadmapurला जाण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण kolhapurला यायचं. आता सकाळचे 6 वाजलेले आहेत. 6 वाजता आपल्याला, सॉरी, आता सकाळचे 5 वाजलेले आहेत. आपल्याला 6 वाजता kolhapurमधून मुरगुड म्हणून गाडी असते, ती डायरेक्ट आपल्याला aadmapurला सोडते. aadmapurबद्दल थोडं विशेष सांगायचं म्हणजे की तिथे अखंड महाराष्ट्राचे नव हिंदुस्थानचे संत श्री सद्गुरू balumama मंदिर आहे. हे मंदिर एवढं प्रचंड प्रसिद्ध आहे. अनेक भावी भक्त या महिन्यामध्ये म्हणजे खूप मोठा असा उत्सव साजरा होत असतो, त्यामुळे तिथे भेट देत असतात. त्यामुळे तो उत्सव पाहण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी, श्रद्धा ठेवण्यासाठी आपण जाणार आहोत aadmapurला. आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला सर्व काही जे स्पिरिच्युअल अनुभव आहेत ना ते येतात. त्यामुळे पहिल्यांदा kolhapurला यायचं आणि kolhapurवरून आपण aadmapurला जाणार आहोत. बघू आता आपल्याला 6ला डायरेक्ट मुरगुड गाडी आहे, त्या गाडीनं जाऊ. तर मित्रांनो, फायनली आपण आता aadmapurमध्ये पोहोचलेलो आहे. आपल्याला बसेस इथंपर्यंत सोडतात आणि इथून थोडं पुढं अंतर चालत गेलं की आपल्याला मंदिराचा परिसर चालू होतो. तर मित्रांनो, फायनली म्हणजे aadmapurच्या देवालयामध्ये पोहोचलोय. ही जी तुम्हाला पाठीमागे दिसत आहेत ना, ही कमान आहे. या कमानीतून आतमध्ये जाऊन आपण आता दर्शन घेणार आहोत. बघू आता आतमध्ये कसं होतं. पाठीमागं जे माझ्या दिसत आहे ना, ते आहे पार्किंगचं पूर्णपणे एरिया आहे. आणि ही सगळी मंडळी म्हणजे आपल्या गावाकडची आहे. काल आता थोडं तुम्हाला चेहरे सुकलेले दिसतील, कारण ते कालपासून म्हणजे काल कधी कधी आले तुम्ही?
परवा दिवशी आलोय.
परवा दिवशी आले. त्यामुळे ते 2 दिवसापासून aadmapurच्या देवाचा आनंद घेत आहेत. आज मी जस्ट जॉईन झालेलो आहे. तर आता आंघोळीसाठी जे जाणार आहे ना, ते आपण कुठे जाणार आहेत आंघोळीसाठी?
मामांच्या विहिरीवर, बाळूमामांच्या.
बाळूमामांची विहीर आहे ना, तिथंच आंघोळीला जाणार आहोत. तर आता आपण तिकडे जाऊ. जय balumama. तर म्हणजे जसं की सकाळी लवकर आल्यामुळे इथं आल्यानंतर आपल्याला जर आंघोळ करायची असेल ना, तर आपल्याला पर पर्सन 30 रुपये गरम पाण्याची पण सोय असते. पण मस्तपैकी इथं जवळच एक बाळूमामाची विहीर आणि त्याच्या साईडला पण एक आपल्याला विहीर पाहायला भेटते. तिथं जाऊन फ्रीमध्ये मस्तपैकी खूप छान अशी आंघोळ करायची. आता आंघोळ करून मस्तपैकी महाकालचा ड्रेस घातलेला आहे. आणि आज जो विशेष होणार आहे म्हणजे तो पालखी सोहळा असणार आहे. त्यामुळं एवढी प्रचंड गर्दी आजही आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यामुळं आता सगळे तयार झालेले आहेत. गावाकडचे पण आपले हे सगळे मेंबर हे पूर्ण टेम्पो करून आले आहेत. त्यामुळं त्यांच्यासोबत जो आज देवदर्शनाचा जो एक वेगळा कार्यक्रम होणार आहे तो अतिशय मनमोहक असा होणार आहे. आणि आपल्याला गर्दी पण तुफान गर्दी पाहायला भेटणार आहे. त्यामुळे आता आपण जाऊ दर्शनाला. मावशी आता आपल्याला जर दर्शनासाठी जायचं असेल ना तर इकडून जावं लागतं, कारण की आता आज म्हणजे खूप गर्दी असणार आहे. आता सकाळ सकाळी आपल्याला गर्दी थोडी कमी पाहायला भेटते, तर आतमध्ये आता डायरेक्ट जाऊन आपण दर्शन घेऊ, कारण की त्याच्यानंतर परत गर्दी खूप होणार आहे. आतमध्ये आपल्याला परमिशन नाही व्हिडिओ काढण्याची, त्यामुळे आता आतमधून दर्शन घेऊन आल्यानंतर आपण इथं बाहेर भंडारा वगैरे लावला जातो. आणि आता इथून आपण प्रदक्षिणा करून आपण मेन मंदिराच्या गाभाऱ्यामधून पुढे जाणार आहोत की जिथून आपल्याला पालखी सोहळा चालू होणार आहे. जय balumama. मित्रांनो, आदमापूरच्या बाळूमामाच्या दरबारामध्ये आलेलो आहे आणि आपली ही सगळी मंडळी गावाकडून स्पेशल बाळूमामासाठी प्रत्येक अमावस्याला येत असते. आणि मी काही दिवसापूर्वी म्हणजे आत्ताच आलेलो आहे, तर हे सगळे आलेले आहे बाळूमामाच्या नावानं. तर अशा पद्धतीने आलेले आहे.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
बघू शकता भंडार कोकळ्याची उधळण करत आहेत आणि सगळे भाविक एकदम भंडाऱ्यामध्ये तल्लीन होऊन गेलेत. म्हणजे काही नाही, म्हणजे असं स्त्री पुरुष भेदभाव असं काही नाही, एकदम असं पूर्ण मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर सगळे तल्लीन होऊन गेलेत. असा हा बाळूमामांचा दरबार आहे. आपल्याला धनगरी तलावच्या ओव्या, पोवाडे वगैरे पाहायला भेटतात आणि इथून वरती गेल्यानंतर आपल्याला महाप्रसादाची तयारी वगैरे पाहता येते. तर आपण आता तिकडे जाऊ. हे जे पाहायला भेटते ना, तर हे प्रत्येक म्हणजे जवळपास आपल्या बग्याचे म्हणजे 18 बगे आहेत की त्याच्यामध्ये प्रत्येकाकडे मेंढरं वाटून दिलेले असते. तर इथं प्रत्येकाचे आपलं जे बग्यातील घोडे वगैरे मेन असतात ना, ते इथं आलेले असतात आणि या दिवशी त्यांचा उत्सव वगैरे खूप जबरदस्त असतो. वरती आपल्याला जेवणाची महाप्रसादाची ही पूर्णपणे महाप्रसादाची सोय आहे. इथं आंबील प्रसाद पण आहे.
मित्रांनो, सध्या म्हणजे मंदिरापासून थोडं वरती आल्यानंतर आपल्याला हा जो पाठीमागचा पूर्ण पॅसेज दिसत आहे ना, हा फक्त जेवणासाठी आहे. ज्यावेळेस balumama या इथं होते, म्हणजे आताही आहेत, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत 20 मन मीठ हे उत्सवामध्ये वापरलं जात नाही ना, तोपर्यंत हा उत्सवाची सांगता होत नाही, म्हणजे शेवट होत नाही. तर पाहू शकता ही जी कलई आहे ना, अशा 18 कलया, त्याच्यापेक्षा जास्त कलया इथं जेवणासाठी महाप्रसादासाठी वापरल्या जातात. त्यामुळे एवढा उत्सव आणि एवढं जे भोजन आहे ना, महाप्रसाद खूप मोठ्या प्रमाणावरती होतो. जर तुम्हाला दाखवायचं म्हटलं ना, जर पाठीमागचा हा मंडप आहे ना, तर त्याच्यामध्ये एका वेळेस 2 ते 3 हजार माणूस जेवण करतो ॲट अ वन टाईम. म्हणजे एवढं मोठं असा ह्या दरबार आहे. आता आपण जेवणाचं जर आपण नंतर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, सध्या म्हणजे आदमापूरच्या दरबारामध्ये आहे. प्रत्येकजण असं तुम्ही म्हणाल की हे काय नवीन काय करते, तर म्हणजे एक अशी श्रद्धा आहे देवावरती की जर आपल्या मनातील इच्छा असतात ना, ते बोलून दाखवायचे असते आणि न कशाचा सहारा घेता हा पूर्ण म्हणजे आपण उभा जर ते पूर्ण होणार असेल तर हा पूर्णपणे उभा राहतो न काय करता, नाहीतर मग असं डळमळतं, म्हणजे थोडंफार हे होतं. पण जर आपलं स्वप्न पूर्ण खरोखर होणार असेल ना, तर ते असं पूर्णपणे उभं राहते. जरा तिकडं पलीकडे गेल्यामुळे ना पालखी वरती गेले, पालखीसोबत जाताना खूप भयानक गर्दी असते. पण आता आपण जाऊ आणि चांग भलं. तर आपली थोडी चूक झाली, म्हणजे आता इथं हनुमानाच्या मंदिराजवळ पालखी आलेले आहे, इथे चालू आहे.
गर्दी लय जंगार तिथे.
म्हणजे आता पालखी आपल्या मरगुबाईच्या मंदिराजवळ आलेले आहे आणि आता एवढं म्हणजे गर्दी, भयानक गर्दी झाली. पाठीमाग आतमध्ये मरगुबाईच्या देवीच्या दर्शनासाठी आपले मामांचा सोहळा गेलेला आहे, त्यामुळे आपल्याला पाठीमाग पाहू शकता की भयानक गर्दी आहे. आणि इथं पाठीमागं जेवणाचे वगैरे सगळं थंडगार ताक वगैरे अशी सगळी भाविकांची सुविधा करण्यात आली. हे आहे मरगुबाईचं मंदिर आणि आता इथून पालखी निघालेलं आहे.
मरगुबाई मंदिराजवळ आहे. काय सोहळा चालून मरगुबाई मंदिरपासून गावाकडे गेला पण तो. होय होय, मी बी अर्धा मी मला प्रसाद वगैरे मिळाला नाही. मी 15 मिनिटं झाला आलो. आता सोहळा इथून दर्शन मरगुबाईचं मंदिर घेऊन खाली गेला, म्हणजे ग्रामपंचायतीपर्यंत गेला बघ. होय होय होय, आता 4 4:30 वाजेपर्यंत. हां.
नमस्कार मित्रांनो, जय balumama. तर आता सध्या म्हणजे 9 वाजून गेलेले आहेत. जर पाठीमागचा हा तुम्ही जो हा पुढचा एरिया बघताय, हा एरिया 5 वाजता जेवणाची पंगत चालू झालेली होती. आता संध्याकाळचे 9 ते 9:30 वाजत आले आहेत. एका वेळेस या मंडपाची कॅपॅसिटी जवळपास 1000 प्लस आहे. विचार करू शकता की म्हणजे एक पंगत ही 15 मिनिटाच्या आतमध्ये उठते. आता त्याच्यामध्ये जर 5 ते
आतमध्ये अजून भरपूर जागा आहे.
6 वाजता जी पंगत चालू झाली होती ती जर 10 वाजता चालत असेल, जवळपास 1 लाखाच्या आसपास भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आता आतमध्ये जाऊन आपण पण थोडीफार सेवा देऊ आणि त्याच्यानंतर बघू, जर तिथलं जे सभासद आहेत त्यांनी जर आपल्याला माहिती दिली तर वेल अँड गुड, नसेल तर जय balumama.
माऊली आपण जिथं आहात तिथून ट्रॅक्टर तेवढ्या घेऊन जायचा आणि आपला रिकामा करून आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. नसल तर आहे त्या जागेला एका जागी माऊली टाका.